नमस्कार अटल मत न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे सर तुम्ही ग्राहक आहेत ओला शोरूमच्या समोर तुम्ही जमा झाल्या आहात तुमच्या काय मागण्या आहेत आणि काय मोर्चा काय आवाहन केलंय सर आमच्या गाड्या एक एक महिन्यापासून सर्व्हिस सेंटरला टाकलेल्या आहेत एक दोन एक एक महिन्यापासून या गाड्या हे ठेवतात रिपेअर करत नाही सर्व्हिस स्टेशनला तुम्हाला सर्व्हिस भेटत नाही आणि यांचा सेल चालू आहे आम्ही पंधरा दिवसपासून सर्व्हिस सेंटरचा चक्र मारतोय पंधरा दिवसापासून त्यांनी सर्व्हिस सेंटर डायरेक्ट बंद आहे आम्हाला माहित नव्हतं यांनी काही सांगितलंही नाही तुमची सर्व्हिस से सेंटर किती दिवस बंद राहणार आहे काहीच नाही त्या लोकांना आम्ही पंधरा दिवसापासून फोन लावतोय त्यांचे सगळ्यांचे फोन डायरेक्ट स्विच ऑफ आहे आम्हाला काही कल्पनाच नाही काय आहे काय नाही त्याच्यानंतर आम्ही साते फुल यांच्याबद्दल गुन्हा दाखल करण्यासाठी गेलो होतो सातारे पुढे स्टेशनला गेल्यानंतर आम्हाला काय आलं की यांच्या शोरूम मधल्या एका माणसानी टीआरसोबत बोलणं झालं की त्यांनी सांगितलं यांच्या शोरूमचं आणि कंपनीचं काहीतरी टायर बिघडलेलं आहे ओला टायर ओला कंपनीचं त्याच्यामुळे हे शोरूम बंद आहे आम्ही त्या लोकांना चार वेळा देऊन विचारलं शोरूम कधी चालू होणार आहे तर ते आम्हाला सांगतात आम्ही हे सांगू शकत नाही त्याचे माझ्या व्हॉट्सअपला त्यांचे मेसेज पण आहेत तुम्हाला ते पण दाखवतो येत ते इतके दिवसापासून आम्हाला ओढवडीची उत्तर देतात आमचे आशेच नाही आम हजारो ये लोक येतील कस्टमर आहे तुम्ही तिकडे जाऊन बघा गाड्या किती लागल्या आहेत काय आहेत किती लोकांच्या गाड्या आहेत रोज तिथे सकाळी येऊन बघा किती लोक इथे येतात रोज चकरा मारतात जातात ही गाडी बघा ही गाडी घ्या ही टो करून आणलेली तुम्ही पंधरा गाड्या टो करून आणलेल्या आहेत या गाड्या सकाळपासून आलेल्या पंधरा पंधरा गाड्या अशा ठेवतात त्या लोकांनी पैसे खर्च कर करून कर येतात इथून गाड्या घेऊन जातात करायचं का जा लोकांनी आम्ही कधून कधून सगळे बॅनर लावले बॅनर लावल्यामुळे हे लोक शो बंद करून पळून गेले आता तुम्ही गाडी कधी घेतली आणि एक वर्ष एक वर्ष झालं अजून गाडीचा बॅटरीचा प्रॉब्लेम आहे सांगत एमसीयू गेला बॅटरी गेली काही लोकांकडून पैसे आर्थिक पैशाची लुटमार करतात पाठ आज येतोय वॉरंटी जास्त असू दे पैसे घेतात लोकांना पाठ लागत असेल तर पंचवीस हजार रुपये पन्नास हजार रुपये ना काय पाठ करून देतात बाकीच्या ना बाकीच्या लोकांनी असं पैसे आम्ही गरीब लोक आज काम धंदे पुढे आम्ही येतो नेमक्या आम्ही करायचं काय हा याची पैसे याची जिम्मेदारी कोण घेणार ओला कंपनीने जर असं हातवर केलंय तर आमच्या साखीनं आम्ही गरीब लोकांना जायचं का हा आमचे आता काम धंदे सगळे लोक अस गाड्या खरोखर करू करू आम्ही येतो येत तर आमची ये एकच एवढी विनंती आहे कंपनीला की शे, सर्व्हिस सेंटर चालू करावं यांनी आणि आमच्या तर आम्हाला रिफंड द्यावा असं एवढीच एक विनंती आहे आणि सहकार्य आम्हाला सर्वांनी करावं आमची गाडी माझी गाडी आता जवळपास दोन महिन्यापासून सिस्टीम असू सांगते यांनी एक महिना ठेवली गाडी त्यांच्याकडे आणि दोन दिवस त्यांनी फक्त गाडी दोन दिवस परत अजून गाडी एक महिन्यापासून उघड आमचं म्हणणं एकच आहे की दोन तीन तारखेला निवेदन देणार आहे नवीन रजिस्ट्रेशन बंद करून टाकावे शोरूम गाडी घेतली चार महिन्यापूर्वी घेते त्यांनी एक महिना मला गाडी लेट दिली वेटिंग मध्ये होती थर्ड जनरेशन असं म्हणून ठीक आहे एक महिना लेट दिली त्याच्यानंतर मी पंधरा ते वीस दिवस गाडी युज केली त्याच्यानंतर गाडीचा डायरेक्ट डिस्प्ले देत नाही नवीन गाडीचा चार वेळेस स्टो करून आणली चारशे पाचशे रुपये रिक्षावाल्याला देऊन इथपर्यंत आणली सेम प्रॉब्लेम चौथ्यांदा आलेला आहे वीस दिवसापूर्वी मी गाडी इथे सोडली की गाडी रिपेअर होईल या कारणाने गाडी इथेच दिसती तुम्हाला ही इथे झिरो आठशे एक्कावन्न गाडी आहे अजून खोलली सुद्धा नाही गाडी फक्त त्यांनी वरचे ते ह्याचे आहे मी टोर खोलून मला दाखवलं की बघा तुमची गाडी खोलली पण आतमध्ये गाडी खोललेली नाही त्यांना हे सुद्धा माहिती नाही की गाडी मध्ये गाडी मला मी चौथ्यांदा गाडी आणली प्रत्येक वेळेस पंधरा ते वीस दिवस गाडी ठेवतो इथे ते तात्पुरती चालू करून देतात डिक्कीतले एक स्वाकेट आहे <laughs> स्वाकेट चालू बंद करतात करता। स्वतः खिशातून खर्च करून करून आणतो जशी गाडी आणली तशी आणि आंदोलनाची भूमिका कशी राहणार आहे सर आमचं आंदोलन याच्यासाठी आहे की जी आमची फसवणूक फसवणूक जी झालेली आहे ती बाकी ग्राहकांची होऊ नये आणि आमच्या गाड्या यांनी बंद करावा सध्या आणि त्यांच्या गाड्या इथं माझ्यासारख्या बऱ्याच लोकांच्या गाड्या इथे आहे या सर्वांच्या गाड्या ताबडतोब प्रिपेअर करून द्याव्या एकोणतीस तारखेला सकाळ आम्ही इथून आमचे हजार कमी हजार ते बाराशे लोकांना आम्ही या ग्रुपमध्ये ऍड केले हे बॅनर लावलं त्यामुळे सगळे लोक ऍड झाले एकोणतीस तारखेला सकाळी अकरा वाजता आम्ही इथे इथून एस कॉपीला जाणार तिथून ती निवेदन घेऊन आम्ही ग्राहक पंचमध्ये जाणार आणि यांची तक्रार करणार आम्हाला सगळे सगळ्या ठिकाणचे लोक आहेत तेवढे लोक आम्ही फेसबुक ट्विटर गुगल वरती सगळीकडे अपलोड केली तीन गडकरी साहेबांना मला एक विचारायचं <coughs> आहे म्हणून आम्ही जर या गाड्या घेतोय आज या गाड्या चालू कंडिशन मध्ये रनिंग मध्ये रोडवर आपण ट्रॅव्हल करतोय चालू रोडवरती बंद जर पडली आता मी रिस्पॉन्सिबल पर्सन आहे माझ्या घरचा तर चालू कंडिशन मध्ये जर गाडी बंद पडती पाठीमागचं तर येऊन मला ठोकणारच आहे माझ्या गाडीचे आज तीन मोटर चेंज होतीये फर्स्ट टाइम मला आठ महिने झाले गाडी घेऊन त्याच्यामध्ये मी तिसरे वेळेस मोटर चेंज करतोय एकदा बेल्ट तुटला ऑन द वे म्हणजे हायवेवर असताना तुटलेला आहे जर मी जर गाडी सायकल घेतली नसली तर आज मला भीत नसतो मी आज याचं काय उत्तर आहे साहेबांकडे ग्रीन इंडिया म्हणतायत ना सर तुम्ही तर याचं काय उत्तर आहे आम्ही ट्रस्ट करतोय तुमच्यावर आम्ही या गाड्या घेतोय घेतल्या हे केलं राहुल शिवारी

आठ दिवसा पासून सतरा बारा चालू येत काय करणार गाडीमध्ये चार्जिंग होत नाही मधून मी ड्युटी करून आले आज पण म्हणजे गाडी घेणे योग्य का अयोग्य आहे गाडी काही व्यवस्थित नाही गाडी आम्ही गाडी घेऊन साधारण दोन वर्ष झाले गाडी तर मागच्या चार कुठून आलेलं दादा मी इथं छत्रपती संभाजीनगर बीड बायपास इथं जवळपास तुमच्या काय समस्या गाडीच्या गाडीचे समस्या अशी आहे का मागच्या चार पाच महिन्यापासून गाडी थोडी जरी तीस चाळीस बॅटरी जर दर खाली आली तर गाडी डायरेक्ट जागेवरती डेड होऊन जाती आणि आतापर्यंत तीन वेळास रिक्षामध्ये ॲटो ॲटोमध्ये टाकून इथं आणली एकदा स आमच्या काही समस्या सॉल्व्ह झाली आता बॅटरी चेंज करून देत आहे म्हणजे मागच्या दोन महिन्यापासून अद्याप ते आम्हाला बॅटरी बदलून मिळेल गाडीचा ई एम आय चालू आहे तुमचं ई एम आय चालू आहे मग गाडीचे लोक काय उत्तर काय देतात तुम्हाला उत्तर देत आहे बॅटरी येणार एक महिन्यात येणार आठ दिवसात येणार आता आठ दिवसात येणार ते गाडी घेणे योग्य का अयोग्य आहे एकदम एक अयोग्य आहे अयोग्य आहे ना